मित्रांनो, बघा आजचा मेनू आमचा. बायको म्हणली येत आणि आपल्याला चीज पावभाजी, डोसा, चटणी स्पेशल, ठेसा स्पेशल आणि स्वीटमध्ये काय ग?
स्वीटमध्ये हे वालं आहे. बघा जरा.
स्वीट दाखव जरा, स्वीट दाखव जरा. हे बघा मित्रांनो, स्वीटमध्ये आणली आम्ही रसमलाई.
रसमलाई. कोणा कोणाला आवडते जरा कमेंटमध्ये सांगा रसमलाई. मला तर जाम आवडते, ह्यांना पण आवडते आणि त्याच्या पप्पाला पण. तिघाची आमची स्वीट डिश फेवरेट वाली. या, डोसा
आणि मला काय दिले बघा, मला माझ्यासाठी काय?
हे पण आहे त्यांच्यासाठी.
बटाट्याची भाजी.
हे पण आहे त्यांच्यासाठी.
बटाट्याची भाजी, चपाती दिली मला.
आणि ठेचा.
आणि ठेचा दिलाय बघा.
ठेचा तर एक नंबरवाला आहे ते आता.
ठेचा आहे, टेस्टी आहे.
तर कोणाला हे वाला स्वीट आवडते कमेंटमध्ये सांगा. आणि आमचे व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, चॅनल आणि आमच्या चॅनल थोडा सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा. ठीक, धन्यवाद.
तर चला मग या जेवायला.
या जेवायला आता.
आणि स्वीट खायला.